दशक अठरावा बहुजिनसी. दशक अठरावा समास पहिला बहुदेवस्थान निरूपण. श्रीराम. तुझ नमो गजवदना, तुझा महिमा कळेना, विद्या बुद्धी देसी जना, लहान थोरासी श्रीराम. तुझ नमो सरस्वती, चारी वाचा तुझे नस्फूर्ती, तुझे निजरूप जाणती, ऐसे थोडे श्रीराम. धन्य धन्य चतुरानना, ताम केली सृष्टीरचना, वेदशास्त्रे भेदनाना, प्रगट केले श्रीराम. धन्य विष्णू पाळण करिसी, एकांशे सकळ जीवासी, वाढविसी वर्तविसी, जाण जाणो श्रीराम. धन्य धन्य भोळा शंकर, जयाच्या देण्यास नाही पार, राम नाम निरंतर जपत आहे श्रीराम. धन्य धन्य इंद्रदेव, सकळ देवांचाही देव, इंद्रलोकीचे वैभव काये म्हणून सांगावे श्रीराम. धन्य धन्य यमधर्म, सकळ जाणती धर्माधर्म, प्राणीमात्रांचे वर्म ठाई पाडिती श्रीराम. व्यंकटेसी महिमा किती, भले उभ्या अन्न खाती, वडे धिरडी स्वाद घेती, आतळस आपलांचा श्रीराम. धन्य तुवो बनशंकरी, उदंड शाखांची आहारी, विवर विवरो भोजन करी, ऐसा कैचा श्रीराम. धन्य भीम गोलांगुळा, कोरवड्यांचा उदंडमाळा, दही वडे खाता सकळा, समाधान होय श्रीराम. धन्य तू गा खंडेराया, भंडारे होय पिवळी काया, कांदे भरित रोटगे खाया, सिद्ध होती श्रीराम. धन्य तुळजा भवानी, भक्ता प्रसन्न होते जनी, गुणवैभवास गणी, ऐसा कैचा श्रीराम. धन्य धन्य पांडुरंग, अखंड कथेचा होतो धिंग, तानमाने रागरंग, नाना प्रकारी श्रीराम. धन्य तू गा क्षत्रपाळा, उदंड जना लाविला चाळा, भावे भक्ती करिता फळा, वेळ नाही श्रीराम. रामकृष्णादिक अवतार, त्यांचा महिमा अपार, उपासनेस बहुत नर, तत्पर झाले श्रीराम. सकळ देवांचे मूळ, तो हा अंतरात्माची केवळ, भूमंडळी भोग सकळ, त्यासीच घडे श्रीराम. नाना देव होऊन बैसला, नाना शक्तिरूपे झाला, भोगता सकळ वैभव आला, तोची एक श्रीराम. याचा पहावा विचार, उदंड लांबला जोजार, होती जाती देवनर, किती म्हणोनी श्रीराम. कीर्ती आणि अपकीर्ती, उदंड निंदा उदंड स्तुती, सर्वत्रांची भोगप्राप्ती, अंतरात्म्यासीच घडे श्रीराम. कोण देही काये करीतो, कोण देही काये भोगितो, भोगी त्यागी वीतरागितो, एकची आत्मा श्रीराम. प्राणी साभिमाने भुलले, देहाकडे पाहत गेले, मुख्य अंतरात्म्यास चुकले, अंतरी असोनी श्रीराम. आरे या आत्म्याची चळवळ पाहे, ऐसा भूमंडळी कोण आहे, अगाध पुण्ये अनुसंधान राहे, काही एक श्रीराम. त्या अनुसंधाना सरिसे, जळो निजाईजे किल्मिषे, अंतर्निष्ठ ज्ञानी ऐसे, विवरो न पाहती श्रीराम. अंतर्निष्ठ तितुके तरले, अंतर्भ्रष्ट तितुके बुडाले, बाह्याकारे भरंगळले, लोकाचारे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बहुदेवस्थान निरूपण नाम समास पहिला समाप्त.
दशक अठरावा बहुजिनसी. दशक अठरावा समास पहिला बहुदेवस्थान निरूपण. श्रीराम. हे गजवदना, तुला मी नमस्कार करतो. तुझा महिमा अगाध असल्याने तो कळत नाही. सर्व लहान थोर लोकांना तूच विद्या व बुद्धी देतोस. हे सरस्वती, तुला नमस्कार असो. तुझ्यामुळेच चारी वाचा स्फुरतात. तुझे निजरूप जाणणारे लोक फार थोडे आहेत. हे ब्रह्मदेवा, तू खरोखर धन्य आहेस. तूच सर्व सृष्टीची रचना केलीस. वेद, शास्त्रे आणि नाना भेद तूच प्रकट केलेस. हे विष्णू, तू धन्य आहेस. तूच सर्वांचे पालन करतोस. तुझ्या एका अंशाने तू सर्व जीवांना त्यांचे अंतरंग जाणून वाढवतोस आणि वागवतोस. भोळा शंकर खरोखरच धन्य आहे. त्याच्या देण्याला मर्यादा नाही. तो निरंतर रामनाम जपत असतो. सर्व देवांचा जो देव तो इंद्रदेव धन्य आहे. इंद्रलोकीचे वैभव एवढे आहे की त्याचे वर्णन करता येत नाही. सर्व धर्म अधर्म यांना जाणणारा यमधर्म धन्य आहे. तो सर्व प्राणीमात्रांचे वर्म जाणतो. व्यंकटेशाचा महिमा फार आहे. त्याच्या स्थानी भली भली माणसेही उभ्याने अन्न खातात. वडे, धिरडी आणि स्वादिष्ट घारग्यांचा स्वाद घेतात. हे बनशंकरी, तू धन्य आहेस. तुझ्या नैवेद्याला खूप भाज्या लागतात. त्या सर्वांची चव घेऊन भोजन करील असा भेटणे कठीण आहे. गाईसारखे पुच्छ असणारा बलभीम धन्य आहे. त्याला उडदाच्या वड्यांचा उदंड माळा घातल्या जातात. दह्याबरोबर वडे खाऊन सर्वांना समाधान वाटते. हे खंडेराया, तू धन्य आहेस. तुझा जो भंडारा उधळला जातो त्यामुळे शरीर हळदीने पिवळे होते. मग कांदे, भरीत आणि रोडगे खायला सर्व सिद्ध असतात. भक्तांना प्रसन्न होणारी तुळजाभवानी धन्य आहे. तिच्या गुणवैभवाची गणना करील असा कोण आहे? जेथे अखंड कथेचा गदारोळ चाललेला असतो, नाना प्रकारे तानमान रागरंग यांसह जेथे नित्य कीर्तन होत असते, तो पांडुरंग खरोखरच धन्य होय. हे क्षेत्रपाला, तू धन्य आहेस. अनेक लोकांना तू तुझे प्रेम लावले आहेस. मनापासून तुझी भक्ती केली असता फळ मिळायला वेळ लागत नाही. भगवंताचे जे रामकृष्णादिक अवतार झाले त्यांचा महिमा अपार आहे. त्यांची उपासना अनेक लोक अत्यंत तत्परतेने करतात. सर्व देवांचे मूळ केवळ अंतरात्माच आहे. या भूमंडळावर सर्व भोग त्यालाच प्राप्त होतात. तोच नाना देवांचे रूप घेऊन बसतो. नाना शक्तींच्या रूपाने तोच प्रगटतो. सर्व वैभवाचा भोगता तो एकटा आहे. याचा नीट विचार करावा. सर्व देवांचे वर्णन करायचे म्हटले तर फारच लांबण लागेल. किती देव आणि किती नर होतात आणि जातात त्यांचे वर्णन किती करावे. कीर्ती आणि अपकीर्ती, उदंड निंदा आणि उदंड स्तुती हे सर्व भोग अंतरात्म्यालाच घडतात. कोणत्या देहात काय करतो, कोणत्या देहात काय भोगतो हे सांगता येत नाही.
पण भोगी, त्यागी आणि वीतरागी सर्वांच्या देही असणारा अंतरात्मा मात्र एकच आहे. प्राणी देहाच्या अभिमानाने भुलतात, देहाकडेच पाहत बसतात आणि मुख्य अंतरात्मा त्यांच्या अंतरी असूनही त्याला जाणत नाहीत. अरे, या अंतरात्म्याचे कर्तृत्व जाणेल असा या भूमंडळावर कोण आहे? अगाध पुण्याचा संग्रह असेल तरच एखाद्या माणसाला त्याचे थोडेफार अनुसंधान राहते. ते अनुसंधान राहिले असता त्याच्या योगाने सर्व मलिनत्व किंवा पाप जळून जाते. जे अंतर्निष्ठ ज्ञानी असतात ते या प्रकारे विवरून पाहतात. अंतर्निष्ठ असतात ते तरतात, अंतर्भ्रष्ट असतात ते सर्व बुडतात, कारण ते बहिर्मुख असल्याने लोकाचाराच्या नादी लागून भरकटत जातात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे बहुदेवस्थान निरूपण नाम समास पहिला समाप्त.